ताजा घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायला विसरू नका आ, तेरा तारखेपासून मनसर नगरपंचायतचा अंदाबोंदी कारभार आणि ठेकेदारांची जी दिवसा डोळ्या नगरपंचायत त्यांनी आणि मनसरकारांच्या खिशावर दरोडा टाकला जवळजवळ तीस कोटी रुपयाचा अपहार असल्याचा आमची मागणी होती आणि त्यासाठी आम्ही तेरा तारखेपासून या ठिकाणी उपोषण करत होतो सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधव असतील सर्व मनसरवासी असतील सर्व मित्रपरिवार असेल तुम्ही सगळ्यांचं आणि या सगळ्या महिला बघिन्याचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि तुम्ही या लढाईत मला सर्वांनी साथ दिली असंच अन्यायाविरुद्ध लढायला इथून पुढे साथ देत राहा आपल्या ज्या प्रामुख्याने मागण्या होत्या की जे काय ठेकेदारांनी आटी शर्तीचा भंग केला आहे त्या ठेकेदारांचं आमचा कुठल्या विकास कामाला विरोध नव्हता फक्त त्यांचं जो पेमेंट जोपर्यंत त्यांची चौकशी जो होत नाही तोपर्यंत पेमेंट व्हावा अशी मागणी होती त्याला प्रशासनाने सकारात्मक उत्तर दिलं आहे की एक महिन्यात आम्ही त्यांची चौकशी करू आणि त्याला म्हणलं एक नाही तुम्ही दोन महिने घ्या पण तोपर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारचं पेमेंट अदा करू नका हे मेन मुख्य ठरलेलं आहे मधी जवळजवळ पंधरा कोटीचं बल टेंडर झालं होतं त्यामध्ये म्हणजे एकत्रित केल्यामुळं मोठा भ्रष्टाचार जा झाला होता तेही टेंडर त्याची ते प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळं ते पंधरा कोटीचं टेंडर रद्द करण्याचं प्रशासनाने ठरवलं आहे आणि पुन्हा नव्याने वेगवेगळ्या त्याच्या निविदा काढल्या जातील त्याचप्रमाणे गावात ज्या ठिकाणी विकास कामं झाल्या आहेत सर्व ठिकाणी विकास कामाचे बोर्ड लागले जाते बाजार तळाजवळ जे काही व्यापारी बांधव होते ज्यांचे गा गाळे विकासकामं करताना काढण्यात आले त्या सर्व बाजार तळातील बांधवांना तीस जून अखेर मोकळी जागा भुईबाड्याने देण्याचं प्रशासनाने मान्य केलेलं आहे त्याचप्रमाणे आपवाडीचा जो काय रोड आहे आणि दिवसापासून प्रलंबित होता तोही पंधरा दिवसात काम करू असं अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे अशा सगळ्या मागण्या होत्या ज्या प्रशासनाकडे होत्या नगरपंचायत आणि नगरपंचायतचे सर्व काही अधिकारी असतील शिव असतील मुफाव साहेब जाधव साहेब भरासाहेब वगैरे जे काही सर्व अधिकाऱ्यांच्या विरुद्ध काही आमच्या हे होतं त्यांच्याविषयी तक्रारी होत्या त्या बाबतीत अतिरिक्त जिल्हाधिकारी माननीय श्री व्यंकटेश व्यंकटेश दुर्वा साहेबांशी काल रात्रीच माझी फोन चर्चा झाली होती त्यांनी मला सांगितलं होतं का मी थोडं मुख्यमंत्र्यां काच्या कार्यक्रमात असल्यामुळं मी उद्या संध्याकाळपर्यंत उपलब्ध नाही आहे पण तुमच्याजवळ जे काय पेपर आहेत ते सगळे पेपर घेऊन तुम्ही या एकवीस तारखेला आपण कलेक्टर ऑफिसमध्ये नगरपंचायत प्रशासन आणि तुम्ही अशी समोर मीटिंग करू तुमच्या काय मागण्या आहेत त्या माझ्यापुढं मांडा आणि मग मी त्यानंतर त्यांच्यावर चौकशी करून जे काय दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर पण कारवाई करू तुमच्या किती मागण्या मान्य झाल्या त्याच्यामुळे आता जवळजवळ नव्वद पंच्याण्णव जवळ सगळ्या मागण्या काल शून्य टक्के होतो पण आज आहे आज बऱ्यापैकी सगळ्या गोष्टीला समाधानी आहे जसं आपण म्हणतो मन स्वच्छ मनसर सुंदर मनसर तसं भ्रष्टाचारमुक्त मन आणि तरच सुंदर मनसर असं होईल असं अपेक्षा आहे या श्रेय मेन सर्व जे काही नाही सोशल मीडिया असेल इथं येऊन ज्यांनी मला वेळोवेळी पाठिंबा दिला खरंच श्रेयतिहास सर्वांना आहे